आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील दसरा मैदान चौकातील मंदिरांचं पावित्र्य होतंय भंग. पत्रकारांसाठी माध्यमकर्मी कल्याणकारी मंडळाच्या मागणीसाठीचं माईच्या अध्यक्षा शीतल कर्देकर यांचं मुंबईतील आमरण उपोषण मागे. लाडकी बहीण वंचित राहू नये म्हणून शिवसेना कटिबद्ध, विविध भागांमध्ये कॅम्प लावून भरणार अर्ज, जिल्हाप्रमुख मनोज मोरेंची माहिती. dhule शहरात 25 वर्ष टिकणारे रस्ते तयार करण्याची अनिल गोटेंची गॅरंटी, विधानसभा लोकसंग्रामतर्फेच लढण्याचं दिलं स्पष्टीकरण. आणि आमदार जयकुमार रावलांच्या मंत्रिपदासाठी निर्भीडचे संपादक विलास शिंदेंची पंढरीची वारी, लोटांगण घालीत विठुरायाला साकडं. येत्या 17 जुलै रोजी आषाढी एकादशीचा सण आहे. या दिवशी dhule शहरातील मालेगाव रोडवरील दसरा मैदान चौकापासून जवळच असलेल्या विठ्ठल मंदिर परिसरात भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. आषाढीच्या दिवशी या परिसराला जणू मोठ्या यात्रेचं स्वरूप येत असतं. पूजा विक्री साहित्य, खेळणी, गृहोपयोगी वस्तू, दागिने, शोभेच्या आकर्षक वस्तू यांच्या दुकानांसह या परिसरात बच्चे कंपनी आणि मोठ्यांसाठी विविध प्रकारचे पाळणे देखील लावले जातात. दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत भाविकांची रीघ सुरूच असते. या पार्श्वभूमीवर मंदिर ट्रस्टतर्फे भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. एकूणच आषाढीच्या दिवशी विठ्ठल मंदिर परिसर आणि दसरा मैदान चौक भागात मोठा भक्तिमय, धार्मिक आणि प्रसन्न वातावरण पाहायला मिळतं. यावर्षी मात्र dhule महानगरपालिकेच्या बेजबाबदारपणामुळे या ठिकाणच्या मंदिरांचं पावित्र्य भंग पावत आहे. विठ्ठल मंदिरासह दसरा मैदान चौकात तीनही दिशेला देवतांची मंदिरे आहेत. चौकात पूर्वेला सिदाजी आप्पांचं जागृत देवस्थान असलेलं मंदिर आहे, तर पश्चिमेला महादेव आणि बजरंगबली यांची मंदिरे आहेत. या मंदिरांचं पावित्र्य सध्या भंग पावत आहे. याला पूर्णतः dhule महानगरपालिका प्रशासनच जबाबदार आहे. दसरा मैदान चौकालगत असलेल्या पाणी पुरवठ्याच्या अहिल्याबाई होळकर जलकुंभालगत मोकळी जागा आहे. या जागेवर dhule मनपाच्या घंटागाड्यांनी शहरातील विविध भागांमधून संकलित करून आणलेला कचरा टाकण्यात येत आहे. त्यामुळे या जागेवर कचरा डेपोच बनलाय. सिदाजी आप्पांच्या मंदिराला लागूनच तर महादेव आणि हनुमान यांच्या मंदिरासमोर ही जागा आहे. या जागेवर बनलेल्या कचरा डेपोची दुर्गंधी संपूर्ण परिसरात पसरत आहे. मंदिरांमध्ये दर्शनासाठी येणारे भाविक पूजा अर्चा करताना नाकाला हात लावूनच या दुर्गंधीचा सामना करतात. यामुळे भाविकांच्या श्रद्धेला ठेच पोहोचून मंदिरांचं पावित्र्य भंग पावत आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यानं येथे मोठ्या प्रमाणावर चिखल होत असून या चिखलात कचरा मिश्रित होऊन रोगराईचं वातावरण निर्माण झालंय. या जागेशेजारीच पाणी पुरवठ्याचा जलकुंभ आहे. या ठिकाणचं कचऱ्याचं साम्राज्य परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करीत आहे. याशिवाय दसरा मैदान चौक भागात रस्त्यावर सकाळी मॉर्निंग वॉकसाठी अनेक नागरिक येतात जातात, त्यांना देखील या भागातून नाक दाबूनच पुढे जावं लागतं. याच चौकात रात्रीच्या वेळी ट्रॅव्हल्स थांबा आहे. मोठ्या संख्येनं प्रवासी या थांब्यावरून mumbai, पुणे आणि इतर शहरांकडे प्रवास सुरू करतात. ट्रॅव्हल्सची वाट पाहावी लागताना प्रवाशांना देखील या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. एकंदरीतच दसरा मैदान चौकालगतच्या या कचरा डेपोमुळे मंदिरांचं पावित्र्य भंग पावत आहे. तसेच नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं देखील हे वातावरण अत्यंत घातक आणि धोकेदायक तसेच रोगराईला निमंत्रण देत आहे. परवाच विशाळगडासह राज्यातील गड किल्ल्यांवरील अतिक्रमणांविरोधात आणि आपल्या गड किल्ल्यांचं पावित्र्य राखण्यासाठी सर्वपक्षीय हिंदू समाजाने एकजूट करीत रस्त्यावर उतरून मोर्चा काढीत प्रशासनाला निवेदन दिलं. हीच तत्परता दाखविण्याची सध्या गरज असून सर्वांनी हा कचरा डेपो दसरा मैदान चौकातून हलविण्यासाठी मनपाला भाग पाडलं तरच या परिसरातील मंदिरांचं पावित्र्य राखलं जाईल, शिवाय नागरिकांच्या आरोग्याचा धोकाही टळेल.
नमस्कार, मी सचिन बागुल, मी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका समस्यावर प्रकाश झोत टाकण्यासाठी आपल्यासमोर मोठी समस्या मांडणार आहोत. dhule शहरातील दसरा मैदान चौक मालेगाव रोड येथील राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जलकुंभाच्या शेजारी आपण पाहतोय, माझ्या डाव्या बाजूला या ठिकाणी प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर dhule शहरातील अनेक भागांमधील कचरा संकलन करणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या कचरा संकलित करून या ठिकाणी आणून टाकत असतात. हा पाण्याचा जलकुंभ आहे, येथून पाणी पुरवठा केला जात असतो आणि या पाणी पुरवठ्याच्या जलकुंभा शेजारी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे घाणीचं साम्राज्य आपण पाहतोय. या जलकुंभा शेजारी या ठिकाणी लागूनच सीताजी आप्पा यांचं मंदिर आहे, समोर महादेवाचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे डाव्या बाजूला भगवान बजरंगबलींचं मंदिर आहे. अशी मंदिरं असताना या ठिकाणी मंदिरांचं पावित्र्य देखील या घाणीमुळे धोक्यात आलेलं आहे. जनतेच्या आरोग्याला धोका तर निर्माण झालेलाच आहे, पण त्याचबरोबर जनतेच्या धार्मिक भावनांशी देखील या ठिकाणी खिलवाड चाललेला आहे. dhule महापालिका प्रशासन या ठिकाणी अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. या ठिकाणाहून मानवी वस्ती आहे, या ठिकाणी काही दुकानं आहेत, व्यावसायिकांची दुकानं आहेत, अनेक लोकांची या ठिकाणी दिवसभर वर्दळ असते. पायी चालणाऱ्यांची सकाळी मोठ्या संख्येने या आपण सकाळी पाहतो मॉर्निंग वॉकला या ठिकाणी मार्गावरून लोक मोठ्या प्रमाणावर सकाळी जात असतात. त्या मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांच्या आरोग्याला देखील यामुळे धोका निर्माण झालेला आहे. या घाणीमुळं डास मच्छरांची पैदास मोठ्या प्रमाणावर वाढते. सध्या पावसाचं वातावरण आहे आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर या घाणीच्या साम्राज्यामुळे जनतेच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालेला आपण दिसतोय. कचरा संकलित केलेला या ठिकाणी टाकला जातो आणि हा कचरा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी टाकला जात असतो. कचरा संकलन करणाऱ्या गाड्या येत असतात आणि त्या या ठिकाणी घाण टाकत असतात. ही सगळी परिस्थिती आहे. ही संपूर्ण या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला प्रचंड मारक आणि प्रचंड धोकेदायक अशी बनलेली आहे. महापालिका प्रशासन मात्र याकडे लक्ष द्यायला तयार नाही. साऱ्या गावचा कचरा आणून या ठिकाणी टाकला जातो, मात्र इथल्या जनतेच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला महापालिका प्रशासन तयार नाही. अशी एकंदरीत ही सगळी परिस्थिती या ठिकाणी आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, पावसाळ्यात या जलकुंभाला च्या परिसरातच अगदी हाकेच्या अंतरावर विठ्ठल मंदिर आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी त्या मंदिर परिसरात मोठी यात्रा भरत असते. प्रचंड भाविकांची मोठी गर्दी होत असते आणि या यात्रेला अवघे काही दिवसच बोटावर मोजणे इतके शिल्लक आहेत. अशा पार्श्वभूमीवर या परिसरात हे अत्यंत दुर्गंधीचं घाणीचं वातावरण आहे, घाणीचं साम्राज्य आहे. ज्यावेळेस ही यात्रा भरेल त्यावेळेस या यात्रेच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची रीघ असणार आहे, मोठ्या प्रमाणावर भाविकांचा ओघ असणार आहे, पावसाळ्याचं वातावरण असेल आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर या भाविकांच्या संभाव्य आरोग्याला मोठी हानी पोचू शकते. या घाणीच्या साम्राज्यामुळे भाविकांच्या आरोग्याला धोका पोचू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर या घाणीच्या साम्राज्याचा तातडीनं निटोपा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी स्वच्छता होणं गरजेचं आहे आणि ही सगळी जी परिस्थिती आहे ही कुठेतरी बदलली पाहिजे अशी एकंदरीतच सर्व जनतेची अपेक्षा आहे. तुम्ही या परिसरात राहतात आणि या परिसरात राहताना तुम्हाला या घाणीच्या साम्राज्यामुळे काय त्रास भोगावा लागतोय? येणार जाणारे लोक असतात या ठिकाणी, ट्रॅव्हल्स पॉईंट देखील आहे. रात्री मोठ्या प्रमाणावर इथून ट्रॅव्हल्स जात असतात आणि इथे थांबा असल्यामुळे काही लोक इथे अन्न पदार्थ खरेदी करण्यासाठी देखील गाडीच्या खाली उतरत असतात. अशा पार्श्वभूमीवर या सगळ्या घाणीच्या वातावरणात ते खाद्यपदार्थ घेणं आणि ते सेवन करणे हे देखील किती हानिकारक आहे. एकंदरीतच या सगळ्या परिस्थितीबाबत आपण काय बोलाल?
सर, जेव्हा आमचा जलकुंभ होता इथे तेव्हा एक नळ काढलेला जायचे. पूर्ण धुळ्याच्या अवधानपासून तर पूर्ण मौलीगंजपर्यंत जे लोक इथं पाणी भरायला येत होते तो नळ बी तोडण्यात आला. आणि जे गाण्याचे साम्राज्य बघताय तुम्ही, तिथे एक परिवार राहता, एकदम गरिबाचा परिवार आहे. त्या मुलांना चालता येत नाही, फिरता येत नाही, तरी ते बिचारे तिथे राहत आहेत. आणि हे जर गाडणे जर नाही आवरली तुम्ही आषाढी एकादशी दिवशी आज इथे आत्मदहन करणार आहे मी.
आपण पाहतोय या ठिकाणच्या परिसरातल्या नागरिकांच्या भावना ह्या किती तीव्र आहेत. अत्यंत घाण अशा वातावरणाचा सामना आम्ही करत आहोत आणि या घाण वातावरणाचा सामना करताना आमच्या आरोग्याची मोठी हानी या ठिकाणी होऊ पाहत आहे. म्हणून महापालिका प्रशासनाने तातडीने या ठिकाणी उपाययोजना करून हे जे साम्राज्य आहे हे बदललं पाहिजे आणि ही घाण या ठिकाणाहून दुसरीकडे स्थलांतरित केली पाहिजे अशी भावना नागरिकांची आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्यातील पत्रकारांसाठी माध्यमकर्मी कल्याणकारी मंडळ असायलाच हवं या मागणीसाठी मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या संस्थापक अध्यक्षा शीतल कर्देकर यांनी mumbai येथील आझाद मैदानावर बुधवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 11 वाजेपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. आमदार भावांनो, अर्थसंकल्पातला 1 रुपया काढा हो आमच्यासाठी, अशी भावनिक साथ शीतल कर्देकर यांनी राज्यातील आमदारांना या आंदोलनातून घातली होती. प्रसारमाध्यमकर्मी अर्थात print media, electronic media, digital माध्यमातील पत्रकार, संपादक, छायाचित्र पत्रकार, व्हिडिओ जर्नालिस्ट, पत्रकारेतर कर्मचारी, मालक, प्रकाशक अशा सर्वांना आपले अधिकार माहीत नाहीत. आपल्यासाठी कल्याणकारी मंडळ असायलाच हवं, अशी मागणी शीतल कर्देकर यांनी या आंदोलनातून थेट मुख्यमंत्री eknath_shinde यांना केली होती. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांच्या दालनात या विषयावर बैठक झाली. या बैठकीनंतर कर्देकर यांच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत प्रसाद लाड आणि नितेश राणे यांनी शीतल कर्देकर यांना उपोषण थांबविण्याची विनंती केली. या विनंतीला मान देत शीतल कर्देकर यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतल्याची माहिती राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. शीतल कर्देकर यांच्या आमरण उपोषण आंदोलनाला महाराष्ट्रातील पत्रकार सृष्टीतून जोरदार पाठिंबा मिळाला. याचबरोबर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी देखील या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला होता. ज्येष्ठ मराठी, हिंदी आणि साऊथ इंडियन अभिनेते सयाजी शिंदे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले, शिवसेना उपनेते बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत अशा अनेक मंडळींनी शीतल कर्देकर यांच्या उपोषण आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला होता. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री eknath_shinde शीतल कर्देकर यांच्या आंदोलनाची दखल घेऊन माध्यमकर्मींसाठी कल्याणकारी महामंडळ निर्माण करण्याचा निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. ही अपेक्षा खरी ठरत आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं अध्यक्षा शीतलताई कर्देकर यांनी माध्यमकर्मींसाठी महामंडळ असावेच यासाठी आमरण उपोषण सुरू केलं असल्याने त्यांची दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांच्याशी संवाद साधला. प्रथम तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्या मागण्या योग्यच आहेत, तुमच्या मागण्यांची आम्ही दखल घेतली असून सरकारलाही दखल घेण्यास भाग पाडू असं अंबादास दानवे यांनी आश्वासित केलं होतं. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या दालनात या विषयावर बैठक झाली. या बैठकीनंतर कर्देकर यांच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून प्रसाद लाड आणि नितेश राणे यांनी शीतल कर्देकर यांना उपोषण थांबविण्याची विनंती केली. या विनंतीला मान देत शीतल कर्देकर यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतल्याची माहिती राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath_shinde यांच्या विशेष दालनामध्ये बैठक झाली. ज्या बैठकीमध्ये माई या संघटनेची प्रमुख मागणी म्हणजे पत्रकारांसाठी असलेलं महामंडळ बनावं ह्यासाठी म्हणून आग्रही असलेल्या शीतल करंदीकर ह्यांनी ज्या पद्धतीत आंदोलन छेडलं होतं त्याला पूर्णविराम लावायचं काम केलं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी. हे आंदोलन सोडण्यासाठी महाराष्ट्रातले तमाम नेते आग्रही होते. त्यातून प्रसाद लाड आणि निलेश राणे यांनी मिळून नितेश राणे, माफ करा, नितेश राणे यांनी मिळून हे आंदोलन जे चाललेलं होतं त्याला उपोषणाचा मिळालं, ते उपोषण सोडण्यास सांगून शीतल करंदीकर यांनी मागण्या मान्य करण्यासाठी म्हणून जे आंदोलन केलेलं होतं आणि ते आंदोलनाचं उपोषणात झालेलं ते आमरण उपोषण पाठी घेण्यात आलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ladki bahin योजनेपासून वंचित राहू नये म्हणून शिवसैनिक मैदानात उतरले आहेत. शिवदूत आणि बूथ प्रमुखांच्या माध्यमातून संपूर्ण dhule शहर पिंजून काढण्यात आलं आहे. तब्बल 65,000 फॉर्म आणि माहितीपत्रक घरोघरी वाटप करण्यात आले आहे. उद्यापासून म्हणजेच 12 जुलैपासून dhule शहरातील प्रत्येक भागात तब्बल 15 ते 20 कॅम्प लावून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरून घेतले जाणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी संतोषी माता चौकातील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. dhule शहर विधानसभा मतदारसंघावर नैसर्गिक न्यायानुसार शिवसेनेचा हक्क आहे, त्यामुळे धुळ्याची जागा शिवसेनेलाच सुटणार असा आम्हाला विश्वास आहे. dhule विधानसभा शिवसेनेच्या माध्यमातून लढविण्यास इच्छुक असल्याचंही मनोज मोरे यांनी सांगितलं. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेत शिवसेनेऐवजी ही जागा मित्रपक्षाला सुटली तर आम्ही त्यांचा प्रचार करू आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणू, असंही मोरे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरात सांगितलं. पत्रकार परिषदेत मनोज मोरे म्हणाले की दिनांक 27 जुलै रोजी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री eknath_shinde यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या क्रांतिकारी योजनेची घोषणा करीत महिला सशक्तीकरणाच्या दिशेनं ऐतिहासिक पाऊल उचललं. युती शासन येणाऱ्या काळात महिला सशक्तीकरणावर प्रामुख्यानं काम करणार असल्याचं हे द्योतक आहे. महिलांसाठी ST प्रवासात 50% सवलत, महाराष्ट्र शैक्षणिकदृष्ट्या प्रगत व्हावा व फी अभावी कोणतीही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये यासाठी मुलींना उच्च शिक्षणासाठी 100% फी माफी हा देखील महत्त्वपूर्ण निर्णय युती शासनानं घेतला आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात पात्र असलेल्या परिवारासाठी वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा, सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री शिंदे यांनी केला आहे. ladki_bahin_yojana जाहीर झाल्यापासून संपूर्ण राज्यामध्ये माता भगिनींनी आनंदोत्सव साजरा केला. dhule जिल्हा शिवसेनेनं देखील भर पावसामध्ये शेकडो माता भगिनींच्या उपस्थितीत या क्रांतिकारी योजनेचं जल्लोषात स्वागत केलं. दुसऱ्याच दिवसापासून शासकीय फॉर्म उपलब्ध करून घेत शहरातील भागाभागांमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, शिवदूत यांच्या माध्यमातून योजनेचे फॉर्म आणि माहितीपत्रक घरोघरी वाटप करीत एकही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी तब्बल 1 लाख लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवत शिवसैनिक मैदानात उतरले आहेत. बघता बघता आठवड्याभरात 65,000 माहितीपत्रक आणि फॉर्म घरोघरी वाटण्यात शिवसैनिक यशस्वी झाले. लवकरच 1 लाखाचा टप्पा शिवसैनिकांच्या जोरावर dhule जिल्हा शिवसेना पूर्ण करेल व गरज पडली तर अजून जास्तीचे फॉर्म वाटून आमच्या लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. आता पुढच्या टप्प्यात उद्यापासून म्हणजे 12 जुलैपासून शहरातील प्रत्येक भागात कॅम्प लावत वायफाय यंत्रणेसह कॉम्प्युटर, लॅपटॉप आणि मोबाईलद्वारे लाडक्या बहिणींचे फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी शिवसेना संपर्क कार्यालय शिवतीर्थ व जवळपास 15 ते 20 ठिकाणी फॉर्म भरण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. गरज पडल्यास अजून कॅम्प वाढवत या योजनेतून लाडक्या बहिणींना लाभ मिळवून देण्याचा संकल्प शिवसेनेनं केला आहे. 31 ऑगस्टपर्यंत या योजनेची फॉर्म भरण्याची मुदत असून 31 ऑगस्टला जरी आपण फॉर्म भरला तरी आपणास जुलैपासून लाभ मिळणार आहे. त्यामुळे काळजी घेत घाई न करता व्यवस्थितपणे आपले फॉर्म भरत या क्रांतिकारी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेला महानगर प्रमुख संजय वाल्हे, धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल जगताप, युवा सेना जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, शहराध्यक्ष कल्पेश चव्हाण, अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष हाजी हासिम कुरेशी उपस्थित होते.
27 जुलै 2024 या राज्य अर्थसंकल्पाच्या पहिल्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकनायक, महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय eknath_shinde साहेबांनी एक अतिशय क्रांतिकारी योजना राज्यातील महिला भगिनींसाठी जाहीर केली. तसं बघितलं तर मुख्यमंत्री eknath_shinde साहेबांच्या माध्यमातून जेव्हापासून मुख्यमंत्री eknath_shinde साहेब या राज्य युती शासनाच्या माध्यमातून या राज्यावर विराजमान झालेले आहेत मुख्यमंत्री म्हणून, तेव्हापासून या राज्य सरकारचं धोरण महिला भगिनींना केंद्रस्थानी ठेवून कामकाजाचं आहे. अनेक योजना असतील, त्याच्यामध्ये जन्म झाल्याबरोबर मुलीच्या खात्यावर तिच्या लग्नापर्यंत 1,01,000 रुपये पडतात.
महिलांना म्हणजे जे एसटी महामंडळ तोट्यामध्ये चाललं होतं, असं वाटायचं की काही काळानंतर एसटी महामंडळ हे बंद होईल, एसट्या बंद होतील,
लाईट बंद करून द्या.
परंतु त्यावेळेस देखील अतिशय महत्वपूर्ण निर्णय घेत महिलांना एसटी भाड्यामध्ये 50% सवलत देत महिलांसाठी एक चांगलं धोरण आणून मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस देखील महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि एसट्या या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक बस स्टँडवरून बाहेर निघणारी एसटी ही महिला भगिनींमुळे अशी फुल भरून गच्च भरून प्रवासाला लागली. त्याच्यानंतर ज्यावेळेस
मोबाईलचा लाईट बंद करून द्या, डोळ्यावर चमकतोय.
हा अर्थसंकल्प सादर झाला त्यावेळेस
लाईट चांगला आहे.
महिला भगिनींना स्वयंपाक करताना गॅस हा महाग वाटत होता किंवा आहेच महाग, परंतु प्रत्येक पात्र महिला भगिनीला, प्रत्येक परिवाराला वर्षातून 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचं धोरण युती सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलं. मला असं वाटतं सर्वसामान्य परिवाराकडे वर्षाला 3 गॅस सिलेंडर स्वयंपाकासाठी किंवा वापरण्यासाठी पुरेसे होता. आणि त्याच्यानंतर अतिशय क्रांतिकारी योजनेचं मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय क्रांतिकारी योजना महिला वर्गाच्या जीवनामध्ये, महिलांच्या जीवनामध्ये महिलांच्या सशक्तीकरणाकडे वाटचाल झाली पाहिजे, महिला सशक्तीकरणाचं धोरण पुढे आलं पाहिजे, यासाठी प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये दरमहा जातील ही एक योजना मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana च्या माध्यमातून ही क्रांतिकारी योजना मुख्यमंत्री महोदयांनी युती शासनाने जाहीर केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या मैदानात मशाल नव्हे तर लोकसंग्रामच्या माध्यमातूनच उतरणार असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी स्पष्ट केलंय. मी कुणाच्याही दारात तिकीट मागायला जात नाही असं सांगत शिवसेना पक्षप्रमुख udhhav_thakrey यांच्याशी भेट झाल्याचं त्यांनी नाकारलं आहे. दरम्यान नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं धुळ्यातील 1008 किलोमीटर लांबीचे 25 वर्षे टिकणारे डांबरी रस्ते तयार करणार असल्याचंही माजी आमदार अनिल गोटे यांनी म्हटलं आहे. कल्याण भवनातील लोकसंग्राम पक्षाच्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार गोटे यांनी आगामी विधानसभा निवडणूक शिवसेना उबाठाच्या मशाल चिन्हावर लढणार का अशी विचारणा केली असता त्यांनी मशाल नव्हे तर लोकसंग्रामच्या माध्यमातून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार, तसेच शिवसेना पक्षप्रमुख udhhav_thakrey यांच्याशी भेट झाली नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. धुळे शहरात विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या भली मोठी असल्याबाबत लक्ष वेधलं असता गोटे म्हणाले की मी निवडणुकीला उभा राहणार, जनतेला हवे असेल तर ते मला निवडून देतील. dhule शहरात रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. dhule मनपात 5 वर्ष भाजपाची सत्ता होती. पिण्याच्या पाण्याचा, रस्त्यांचा आणि शहर स्वच्छतेचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणं अपेक्षित होतं, परंतु मागील 5 वर्षात बकासुराला लाजवेल अशा पद्धतीनं मनपा लुटून खाल्ली गेली. निर्लज्जपणाचा कळस म्हणजे महापौरांच्या निवासस्थानासमोर रस्ता कॉन्क्रीट केला. या कामात आयुक्तांसह पालिकेतील अधिकाऱ्यांना कमिशन मिळालं. 2 महिन्यातच कॉन्क्रीटमध्ये खडी उचकटून बाहेर आली. भाजपाच्या अब्रूचं अक्षरशः वस्त्रहरण झालं. कहर म्हणजे कॉन्क्रिटीकरणावर डांबराचे थर टाकले गेले. नुकत्याच केलेल्या रस्त्याच्या कामाचा दर्जा इतका तकलादू आहे की आजच रस्त्याला फूटभर खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या कामासाठी आलेला निधी या कामासाठी 30% वापरला जातो. 20% निधी बिले काढण्यासाठी, तर 50%मध्ये निम्मे तुम्ही निम्मे आम्ही अशी ठेकेदारांमध्ये वाटणी करून घेतली. रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे अपघात होत आहेत. रस्त्यांवरील खड्ड्यांचा जाच दुचाकी वाहनांसह रिक्षा चालकांना देखील होत आहे. या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 4 वाजता लोकसंग्राम कार्यालय कल्याण भवन येथे रिक्षा चालक मालक यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी या पत्रकार परिषदेत दिली.
हॉस्पिटलमध्ये त्यांना आणलं, त्याला डॉक्टर अरुण नागे यांनी त्याला मृत डिक्लेअर केलं. आता त्या ड्रायव्हरला आणि गाडीच्या मालकाला त्याच दिवशी जामीन देऊन सोडून दिले. आता पोलिसांचे जे दलाल आहेत, थोडक्यात म्हणजे भडवे आहेत, काय ते कालपासून सांगतात की त्यांच्याकडे लायसन नव्हतं. अरे जे मरणासन्न पडले होते त्यांनी कधी लायसन दाखवलं तुम्हाला? हा काय नसेल लायसन काय समजा, पण तुम्ही त्या याला गुजराती माणसाला शिर्डीला काय कशाच्या आधारावर सोडून दिलं? त्याच्यामध्ये माझा स्वच्छ स्पष्ट सरळ आरोप आहे की 3 लाख रुपयाची तोडीपाडी झालेली आहे. आणि दुर्दैवाने dhule जिल्ह्यामधल्या पोलीस यंत्रणेवर कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही.
तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, एका टायरच्या दुकानात चोरी झाली, 31 टायर चोरीला गेले. त्या 31 टायरची काय किंमत होती? तुम्ही?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री जयकुमार रावल यांना राज्यात शिंदे सरकारमध्ये मंत्रिपद मिळावं यासाठी दैनिक निर्भीड वृत्तपत्राचे संपादक डॅशिंग पत्रकार विलास शिंदे यांनी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह 101 ग्रामस्थांना पंढरपूरची वारी घडविली. स्वतः विलास शिंदे यांनी लोटांगण घालत पंढरपूरच्या विठुरायाकडे आमदार रावलांच्या मंत्रिपदासाठी साकडं घातलं. धुळे जिल्हा मराठी वृत्तपत्र सृष्टीतील धडाडीचे पत्रकार दैनिक निर्भीडचे संपादक विलास शिंदे यांनी त्यांच्या शिंदखेडा तालुक्यातील बाभुळदे गावचं सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह 101 ग्रामस्थांना सोबत घेत आषाढी यात्रेनिमित्त कुटुंबियांसह पंढरपूरची वारी केली. पंढरपुरात जाऊन या वारकऱ्यांनी आमदार रावळांच्या मंत्रिपदासाठी 5 किलोमीटरची प्रदक्षिणा घातली. स्वतः विलास शिंदे यांनी लोटांगण घालीत पंढरपूरच्या विठुरायासमोर नतमस्तक होत कार्यसम्राट आमदार रावल यांना मंत्रिपद मिळावं यासाठी प्रार्थना केली.
माझे नाव विलास शिंदे आहे. मी शिंदखेडा तालुक्यातून आलो आहे. लोटांगण प्रदक्षिणा घातली आहे. आमचे आदरणीय आणि माननीय आमचे तालुक्याचे आमदार जयकुमारजी रावल साहेब यांनी आमच्या तालुक्यात पाण्याची भरभराटी करून दिली. म्हणून मी मानता मानली होती की प्रत्येकाच्या शेतापर्यंत पाणी पोचण्यासाठी आमचे माननीय आमचे विधाते जयकुमार भाऊ रावल यांना मंत्रिपद मिळावं म्हणून या पांडुरंगाच्या चरणी मी प्रदक्षिणा घातलेली आहे. आणि 2024च्या निवडणुकीमध्ये आमचे पाणीदार आमदार 1 लाख मताने निवडून येतील असा माझा विश्वास आहे. मी सरपंच ग्रामपंचायत बाभुळदे या नात्याने शिंदखेडा तालुका जिल्हा धुळे या नात्याने मी प्रदक्षिणा घातलेली आहे. आणि आमचे आमदार असेच काम करत राहो आणि जनतेची सेवा करणं हे त्यांचं एक मनोबल असतं आणि प्रत्येकाच्या शेतापर्यंत शिक्षण, पाणी आणि जलपर्यंत ते नेहमी प्रयत्नशील असतात. म्हणून अशा आमदाराला या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळात लवकरच स्थान मिळावं आणि ते आज चौथ्यांदा आमदार आहेत आणि आयुष्यभर ते आमदार राहतील असा माझा विश्वास आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांना हे प्रदक्षिणा विठुरायाच्या चरणी प्रार्थना दिलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.